हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आपण एकोणीसावा श्लोक आहे त्याचं वाचन सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक एकोणीस. श्री भगवान उवाच हंत ते कथयिष्यामि दिव्या हि आत्मविभूतयः प्राधान्यतः कुरु श्रेष्ठ न अस्ति अंतो विस्तरस्य मे. भाषांतर. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तींबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करीन, कारण हे अर्जुना, माझे ऐश्वर्य अनंत आहे. तर अर्जुनाने प्रश्न विचारला आहे, उत्सुकता आहे भगवंतांविषयी, भगवंतांच्या ऐश्वर्याविषयी, गुणांविषयी सविस्तर श्रवण करावं, आणि म्हणून भगवंत म्हणतायत ठीक आहे, मी तुला आता हे सगळं वर्णन करीन, पण मी अगदी प्रमुख प्रमुख अभिव्यक्ती आहेत, प्रकटीकरण आहेत, त्यांचंच वर्णन करेन, कारण माझं ऐश्वर्य आहे ते अनंत आहे. तर शब्दशः अर्थ बघूया. श्री भगवान उवाच, भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हंत ते कथयिष्यामी, होय तू म्हणतोयस ना सांगा, होय मी तुला सांगेन. कथयिष्यामी मी सांगेन, काय सांगेन? दिव्य ही आत्मविभूतया, आत्मविभूतया म्हणजे माझी ऐश्वर्य आहेत जी दिव्य आहेत, ही निश्चितच मी तुला त्याबद्दल सांगेन. कोणती ऐश्वर्य सांगेन? दुसऱ्या ओळीत दिल्या बघा, प्राधान्यतः कुरुश्रेष्ठ, कुरूंमधले श्रेष्ठ अशा अर्जुना, प्रधान प्रधान विभूती मी प्रमुख प्रमुख विभूती सांगेन. न अस्ति अंतो विस्तरस्य मे, तर माझं हे जे ऐश्वर्य आहे ते अनंत आहे, त्याला न अस्ति अंत, त्याला काही सीमाच नाही आहे, इतका तो विस्तारलेला माझ्या सगळ्या विभूती ऐश्वर्य गुण आहेत. तर इथे जो शब्द आहे त्यात भगवंत काय म्हणतात, न अस्ति अंतहा म्हणजे मोजता न येणार, म्हणजे मोजता येणार नाही इतक्या विभूती भगवंतांच्या आहेत. जसं म्हटलं जातं ना, हरी अनंत हरी कथा अनंत.
तर श्रील बलदेव विद्याभूषण आपल्या गीताभूषण टीकेमध्ये या एकोणीसाव्या श्लोकाबद्दल लिहितात की अर्जुन आहे तो भगवंतांच्या विभूतींबद्दल जाणून इच्छी जाणू इच्छित होता. जसं दहा पॉईंट सतरामध्ये अर्जुनाने भगवंतांना सांगितलं की ज्या दिव्य ऐश्वर्याद्वारे तुम्ही सर्व ग्रहलोक व्यापून राहिला आहात त्या अलौकिक ऐश्वर्यांचे कृपया मला विस सविस्तर वर्णन करून सांगा. तर अर्जुनाची ही उत्सुकता पाहून भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला हे विसाव्या सॉरी या एकोणीसाव्या श्लोकात उत्तर दिलेलं आहे. तर इथे सुरुवातीलाच भगवंत म्हणतायत हंत. तर या शब्दाचा अर्थ आहे अनुकंपा. तर भक्ताची इच्छा आहे की त्याला भगवंतांचं स्मरण करायचं आहे आणि त्यासाठी त्या भक्ताला मदत करण्यासाठी, त्या भक्तावर कृपा करण्यासाठी भगवंत पुढचं उत्तर देऊन काय करत आहेत, सगळी माहिती स्वतःबद्दल देत आहेत. तर हंत म्हणजे काय, होय. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की दिव्य पहिल्या ओळीतला शब्द आहे त्याबद्दल दिव्य अर्थात उत्कृष्ट, गवत आणि दगड नव्हे. तर दगड किंवा गवत हे कुणाचंही नियमन करत नाही आहेत, कुणालाही नियंत्रित करू शकत नाही आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतायत की मी केवळ प्रधान विभूतींचंच वर्णन करेन, जे प्रमुख विभूती आहेत त्यांबद्दलच सांगेन, कारण माझ्या विभूतींना अंतच नाही. तर श्रील बलदेव विद्याभूषण या विभूती शब्दाचा अर्थ लिहितात, विभूती म्हणजे विलक्षण ऐश्वर्य, ज्याद्वारे ज्या ऐश्वर्यांद्वारे भगवंत पूर्ण विश्वाचे नियंत्रण करतात ते म्हणजे काय, भगवंतांचं विलक्षण ऐश्वर्य विभूती. तर अमरकोश हा संस्कृत शब्दकोश आहे. शब्दकोश म्हणजे डिक्शनरी आहे. त्यामध्ये विभूती या शब्दाचा अर्थ दिला आहे धन आणि ऐश्वर्य. म्हटलंय विभूतीर भूतीर ऐश्वर्यम. तर प्राकृत म्हणजे सामान्य अल्पशक्तीच्या विभूती आणि अन्य प्राकृत म्हणजे असामान्य महान शक्तीच्या विभूती. तर वस्तूंना विभूतींच्या रूपात प्रस्तुत केले जाईल. या सर्व वस्तूंना काही प्रमाणात भगवंतांचे स्वरूप समजावे लागेल, कारण त्या विभूती भगवंतांचे सर्वेश्वरता दाखवते. तर हे सगळी माहिती श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिली आहे. तर वैष्णवाचार्य त्याबद्दल समजवतात की भगवंत कोण आहेत, भगवंत सर्वोच्च नियंत्रक आहेत, परमेश्वर आहेत. पण जेव्हा आपण या भौतिक जगतातील ईश्वर म्हणजेच काय, ज्यांचा आपण अनुभव करू शकतो ते सुद्धा किती महान आहेत. तर हे हे वाक्य मी नीट तुम्हाला समजवते काय वैष्णवाचार्य समजवत आहेत की एक तर आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्वांचे नियंत्रक आहेत, पण या जगतातील आपण वेगवेगळ्या विभूतींबद्दल ऐकू, भगवंत सांगतील, तर त्या विभूतींबद्दल जाणू तेव्हा आपल्याला लक्षात येईल की अरे या हे सुद्धा हे या व्यक्ती हे एवढं महान कार्य करता आहेत, पण त्यामागे प्रेरणा, त्यामागची शक्ती साक्षात भगवान श्रीकृष्णांकडून येते आहे. तेव्हा आपण त्या व्यक्तींना बघून आपल्याला भगवंतांचं स्मरण होणार आहे. जसं म्हटलं जातं बघा की सूर्य आहे, त्या सूर्याला बघताना आपण जाणवतो आता बारा वाजता काय अकरा नऊ दहा वाजताही सूर्य एवढा तेजस्वी वाटत राहतो की त्याच्याकडे आपण कंटिन्यू सतत बघू शकत नाही. आणि आपल्याला जाणवतं की सूर्याला हे तेज, ही शक्ती भगवान श्रीकृष्णांकडून प्राप्त होत आहे. हे सगळं ज्ञान आपण भगवद्गीतेतनंच घेतो. तर मग आपण विचार करू शकतो की ह्या सूर्याला शक्ती देणारे, तेज प्रकाश देणारे भगवान श्रीकृष्ण आहेत. असे आपलं एक ब्रह्मांडात एक सूर्य आहे, अशा या सूर्याला भगवंतांकडून तेज प्रकाश सगळं मिळतं आहे. आणि भौतिक जगात कारणोदकशायी विष्णू जेव्हा श्वास बाहेर सोडतात तेव्हा असंख्य लक्षावधी कोट्यावधी ब्रह्मांड त्यांच्या रोमछिद्रातनं बाहेर येत आहेत. आणि प्रत्येक ब्रह्मांडात एक सूर्य आहे आणि प्रत्येक ब्रह्मांडात ब्रह्मांडातल्या सूर्याला प्रकाश, तेज, शक्ती देणारे भगवान श्रीकृष्ण आहेत. तेव्हा आपण ह्या सगळ्या माहितीने अचंबित होऊन जातो आणि आपल्या लक्षात येतो की हा सूर्य आहे तो इतका तेजस्वी आहे आणि तो भगवंतांकडून शक्ती प्राप्त करतोय, तर भगवान श्रीकृष्ण किती महान असतील. आणि अशा प्रकारे आपला जो भगवान श्रीकृष्णांप्रतीचा आदरभाव आहे तो वाढायला लागेल. तर अशा प्रकारे ही जी एकोणीसाव्या श्लोकावर लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.